ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 9, ऑडिओ क्रमांक 5, अभंगचरण 257 पासून. मागच्या ऑडिओमध्ये आपण बघितलं की भगवंतांनी 4 ते 6 या श्लोकांमध्ये आपलं स्वरूप कसं आहे ते स्पष्ट केलं व 7 ते 10 या श्लोकात सृष्टीत्पत्ती कशी होते ते सांगितलं. आणि या दोघांची संगती ज्ञानदेवाने अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्या संवाद योजून कशी लावलेली आहे तेही पाहिलं. आता भगवद्गीतेचा श्लोक 10व्यापासून बघायचंय. भगवंत म्हणतात, मय्याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतु नानेन कौंतेय जगद्वि परिवर्तते. 7 ते 10 या श्लोकांमध्ये भगवंतांनी सृष्टीत्पत्ती कशी होते ते सांगितलेलं आहे. वास्तविक सृष्टी मुळात नाहीच, जीवाला ती भासते, पण ती भासते तरी ती का भासते, तर अविद्येच्या योगानं किंवा मायेच्या योगानं. प्रकृती, माया, अविद्या, अज्ञान हे शब्द वेदांतात समानार्थक वापरले जातात. प्रकृती म्हणजेच माया, अज्ञान किंवा अविद्या. भगवंत सांगतायत की मय्याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम. प्रकृती सचराचरम सूयते, प्रकृती म्हणजेच माया सर्व चराचर प्रसवते. कसं? मय्याध्यक्षेण, भगवंतांच्या म्हणजे परमात्म्याच्या अधिष्ठानाखाली, परमात्म्याच्या अधिष्ठानावर माया हे सर्व चराचर जग प्रसवते. पुढे म्हणतात हेतू नानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. आणि या एकाच निमित्ताने अव्यक्त प्रकृती स्थावर जंगमात्मक चराचर निर्माण करते आणि या एकाच निमित्ताने या जगाची उत्पत्ती नाशादी सर्व घडामोडी होतात. म्हणजे या सर्व घडामोडी हे मायेचं कार्य आहे, फक्त परमात्म्याचं त्याच्यावरती अधिष्ठान आहे. भगवंतांनी सांगितलं होतं की परमात्मा प्रकृतीच्या कर्मापासून अलिप्त असतो. परमात्मा जर प्रकृतीच्या कर्मापासून अलिप्त असतो, उदासीन आहे, तर एवढा विश्वाचा पसारा मांडण्याचं आणि पुन्हा आवरण्याचं कारण तरी काय? भगवंत सांगतात की परमात्म्याचे सान्निध्य प्राप्त झाल्यामुळे प्रकृतीतून सृष्टी व्यक्त स्वरूपाला येते, त्यामुळे जगाची घडामोड होण्यास अव्यक्त परमात्म्याचे अधिष्ठान कारणीभूत आहे. तसं पाहिलं तर परमात्म्याचं सान्निध्य सतत आहेच, ते नाही अशी कधीच परिस्थिती नसते. त्यामुळे जसे परमात्म्याचे सान्निध्य सृष्टीत्पत्तीस अपेक्षित आहे, त्याप्रमाणे परमात्म्याची बहुस्याम प्रजायेय ही इच्छा सुद्धा कारणीभूत आहे. परमात्मा उदासीन आहे याचा अर्थ इच्छेचा अभाव आहे असे नाही, तर त्या इच्छेच्या फलाविषयी अनासक्ती आहे असंच म्हणावं लागतं.
कोणतेही कार्य निर्माण होण्यास उपादान आणि निमित्त अशी दोन कारणं आवश्यक असतात. मातीपासून घट निर्माण करण्यासाठी माती हे उपादान कारण आणि तो घट निर्माण करणारा कुंभार हे निमित्त कारण, अशा दोन कारणांची आवश्यकता आहे. ही दोन कारणं असतील तरच कार्य घडून येणार आहे. परमात्म्याच्या अधिष्ठानावरच हा जगताचा भास होत असल्यामुळं परमात्मा हा सृष्टीत्पत्तीच्या कार्यास विवर्त रूपाने उपादान कारण आहे. विवर्त रूप म्हणजे एक पदार्थ असून त्याच्यावर दुसऱ्या पदार्थाचा आभास होणं याला म्हणायचं विवर्त. उदाहरणार्थ दोरीवर सापाचा आभास होणं आणि मूळ कारण दुसऱ्या कार्यामध्ये परिणत होणं याला म्हणायचं परिणामवाद. उदाहरणार्थ दुधाचं दही होणं. परमात्मा हा सृष्टीत्पत्तीच्या कार्याला विवर्त रूपाने उपादान कारण आहे. विवर्त रूपाने उपादान कारण आहे म्हणजे परमात्मा फक्त आहे, त्याच्यावर सृष्टी नसून सुद्धा ती भासते, त्यामुळे परमात्मा उपादान कारण आहे असं म्हटलं जातं. तो जो कारणीभूत होतो तो विवर्त रूपाने कारणीभूत होतो, हे मागच भगवंतांनी सांगितलेलं आहे. आता परमात्मा साक्षी रूपाने जगद्रूप कार्याचे निमित्त कारणही आहे हे या श्लोकात सांगितलेलं आहे. परमात्म्याचे प्रकृतीला अधिष्ठान असल्यामुळं प्रकृती जगत निर्माण करते, म्हणून परमात्मा या जगताचे मूळ आहे अशी लोकांची धारणा असते. ज्ञानदेव हे सृष्टीत्पत्तीचे कार्य कसे चालते ते सांगताना सूर्याचा दृष्टांत देतात. लोकव्यवहार चालाया सकळ, निमित्त केवळ सूर्य जैसा. सर्व प्राणीमात्रांच्या व्यवहाराला, व्यापाराला सूर्यच कारणीभूत असतो असं 257व्या चरणात स्वामींनी म्हटले. सर्व प्राणीमात्रांच्या व्यापाराला सूर्यच कारणीभूत असतो, निमित्त मात्र असतो. त्याप्रमाणे सृष्टीत्पत्तीला परमात्मा केवळ निमित्त आहे. सूर्य केवळ उगवतो, पण त्या आधारे भूतमात्र आपापले कार्य करू लागतात. त्याप्रमाणे परमात्म्याचे फक्त अस्तित्व भूतमात्र निर्माण होण्यास निमित्त होतं. ही नामरूपात्मक सृष्टी म्हणजे केवळ परमात्मा रूपच आहे, केवळ त्याचीच सत्ता आहे. या नामरूपात्मक सृष्टीला परमात्म्याहून वेगळं अस्तित्व नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की तू या नामरूपांकडे पाहू नकोस, तर नामरूपाने नटलेल्या व्यापक परमात्मा स्वरूपाकडे पहा. नामरूप ही काही परमात्म्यापासून वेगळी नव्हेत आणि यालाच भगवंतांनी आपला ऐश्वर्य योग म्हटलेला आहे. धनंजया सर्व भूते माझ्या ठाई, परिमित नाही भूतां माझी, धरोनीही ज्ञानप्रकाशाची सोय, पाहे हा ऐश्वर्य योग माझा. या ज्ञानप्रकाशाची सोय बघून हा माझा ऐश्वर्य योग पहा.
म्हणजे ही नामरूपात्मक सृष्टी जी जीवाला भासते ती केवळ कल्पना आहे असं कळून येईल व कल्पित पदार्थात सत्य स्वरूप नसते हा तर अनुभवाचा विषय आहे. कल्पित सर्प भासतो, त्या दोरीत साप नसतोच. तसेच ही सर्व भूते ही कल्पित आहेत किंवा ती भूतसृष्टी ही परमात्म्याच्या ठिकाणी नाहीच. थोडक्यात नामरूपांसह ही सृष्टी म्हणजे केवळ परमात्मा स्वरूपच आहे आणि त्याच दृष्टीने त्याच्याकडे पहा असं भगवंत सांगत आहेत. अशा प्रकारे या सत्यज्ञान प्रकाशाने पाहिली असता एक सच्चिदानंद परमात्माच नामरूपाने नटलेला आहे असा अनुभव येतो. हाच भगवंतांचा ऐश्वर्य योग आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की आता भूते माझ्या ठाई नाहीत आणि मीही भूतामध्ये नाही. या ऐश्वर्य योगाच्या खुणा तू लक्षात घे. हे भगवंतांचं गुप्त रहस्य आहे, ते त्यांनी अर्जुनाला उघड करून दाखवलेलं आहे. त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर इंद्रियांची कवाड बंद करायला हवीत, म्हणजे वृत्ती अंतर्मुख करायला हवी व आपल्या हृदयातच त्याचा अनुभव घ्यायला हवा, कारण हा विषय इंद्रियातीत आहे. स्थूल इंद्रियांनी याचा अनुभव येणार नाही. असं ज्ञानदेवानी इंद्रिया नेणता भोगीजे असं पहिल्या अध्यायातही सांगितलेलं होतं. हा इंद्रियातीत अनुभव इंद्रियांनाही चोरून घ्यायचा आहे. इंद्रियांना चोरून घ्यायचा आहे म्हणजे इंद्रियांना अंतर्मुख करून घ्यायचं आहे. इंद्रियांची बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख केली पाहिजे. इंद्रिय ही नेहमी बहिर्मुख असतात, बाह्य गोष्टींचं ज्ञान करून देतात आणि परमात्म्याचं ज्ञान ही इंद्रियांच्या कक्षेत येणारी गोष्ट नाही. म्हणून त्याला भगवंतांनी हे सर्वस्व आमुचे गूढ असं म्हटलेलं आहे. अर्जुन सर्वस्व आमुचे हे गूढ दाविले उघड परी तुझ. गुप्त गोष्ट जी आहे ती भगवंतांनी अर्जुनाला उघडपणे सांगितलेली आहे. आपण भूतमात्रात नाही आणि भूतेही आपल्यात नाहीत. सर्व काही जीवाची कल्पना आहे असं भगवंतांनी अर्जुनाला स्पष्ट करून सांगितलं. परमात्मा फक्त प्रकृतीला आधारभूत आहे. परमात्म्याच्या अधिष्ठानावरच प्रकृतीच भूतसृष्टीची निर्मिती करते, म्हणजे जीवाला ती भासते. म्हणून भगवंत म्हणत आहेत की मी प्रकृतीचा अंगीकार केला की चराचराची उत्पत्ती होते. वास्तविक भूतसृष्टी परमात्म्याच्या अधिष्ठानावर भासत असली तरी सुद्धा ती सत्यस्वरूप नसल्यामुळं परमात्मा त्यात नाही. पण ही गोष्ट अनुभवानं जाणून घ्यायला हवी. अनुभव हेच प्रमाण आहे. साखर नुसती गोड आहे असं केवळ शाब्दिक ज्ञान झालं. ती खाऊन पाहिली तरच त्या गोष्टीचे स्वरूप कसं आहे ते कळेल. खाऊन पाहिल्यावरच वेगवेगळ्या फळांची गोडी, साखरेची व गुळाची गोडी यात काय फरक आहे ते लक्षात येईल. भगवंत अर्जुनाला सांगतात की नामरूपांसह सर्व काही परमात्माच आहे ही गोष्ट जाणून घेणे हे गूढ आहे. एकतर ती इंद्रियांनी जाणून घ्यायची गोष्टच नाही. जोपर्यंत नामरूपात्मक प्रपंच अनुभवास येतो तोपर्यंत परमात्म्याचं ज्ञान होत नाही व नामरूपासह प्रपंच लोप पावला की जाणणारा सुद्धा वेगळेपणा उरत नाही.
ही गोष्ट अंतःकरणानंच अनुभवायची आहे. गुरु ते ज्ञान मिळवण्याचा मार्ग दाखवतील, पण त्या मार्गाने जाऊन ते ज्ञान ज्याचं त्यांनाच मिळवायचंय. म्हणून भगवंतांनी इंद्रियांची दारे बंद करून या ज्ञानाचा अनुभव घे असं सांगितलेलं आहे. तर्काने ज्ञान करून घेण्याचा एक मार्ग आहे. अनुमान प्रमाणात तो वापरला जातो. तर्काच्या साह्यानेच ज्ञान करून घेतलं जातं. ज्या गोष्टी इंद्रियांच्या कक्षेत येत नाहीत त्या गोष्टीचं ज्ञान तर्काच्या सहाय्यानं करून घेतलं जातं. म्हणून स्वामी म्हणतात, एरवी ते वाटे तर्काची या बळे, जणू आकळले यथार्थत्वे. तर्काच्या बळानं इंद्रियातीत गोष्टी जाणून घेतल्या जातात. म्हणून हे परमात्म ज्ञान सुद्धा तर्काच्या बळावर करून घेता येईल असं जर कोणाला वाटलं तर त्या बाबतीत तर्क सुद्धा लुळा पडतो. तर्कांना ज्ञान कसं करून घ्यायचं? उदाहरणार्थ पर्वतावर धूर बघितला की तेथे अग्नी आहे असे ज्ञान आपल्याला होतं. ज्या अर्थी धूर आहे त्या अर्थी तेथे अग्नी आहे. आणि अशा या तर्कामुळं प्रत्यक्ष पर्वतावर अग्नी आहे की नाही हे जाऊन पाहायला लागत नाही, तर त्या धुरावरून आपल्याला कळून येतं की तिथे अग्नी आहे. पण आत्मज्ञानाच्या बाबतीत मात्र तर्कही लुळा पडतो. त्यामुळे ज्ञान झालं असं वाटलं तरी ते खरं ज्ञान नसतं. आत्मज्ञानाच्या बाबतीत तर्क करणे म्हणजे भुशात धान्याचा कण शोधण्यासारखं आहे. जर कोणाला असं वाटेल की मी अनुमानाने ज्ञान करून घेतलं आहे तर ती गोष्ट सत्य मानता येणार नाही. आपल्याला प्रश्न विचारलाय तो याच भागावर विचारलाय की केवळ शब्दज्ञानी लोकांना आत्मज्ञान शक्य नाही हा मुद्दा कसा स्पष्ट केला आहे. हा मुद्दा स्पष्ट करण्याकरता ज्ञानदेवाने अनेक उदाहरणं दिलेली आहेत. अनेक दृष्टांतांनी ही गोष्ट समजावून सांगितलेली आहे. उदाहरणार्थ पहिला दृष्टांत येतो मृगजळाचा. परिसांगे मृग जळाचे ते ओल, तयाने भिजेल काय भूमी. मृगजळामध्ये जर पाणीच नाही तर त्यातील पाण्याने जमीन ओली होईल का? पाण्यात टाकलेल्या जाळ्यात चंद्रबिंब सापडलं आहे असं वाटतं, पण जाळे बाहेर काढून पाहिले तर त्यात चंद्रबिंब असत नाही. त्यामुळे शब्दाने कितीही बडबड केली तरी त्यामुळे स्वरूपाचे ज्ञान झाले असं म्हणता येत नाही. बाप उपयोगी शब्दू असे म्हणून विधी निषेधाच्या वाटा दाखवणारा, बंध मोक्षात शिष्टाई करणारा, प्रवृत्ती निवृत्ती या विरुद्ध गोष्टींना एकत्र नांदवणारा, जगा एवढे फळ निर्माण करणारा आणि शेवटी आत्मबलिदान करणारा अशी शब्दाची कितीही थोरवी गायली तरी त्या शब्दाकडे केवळ स्मारकपणाचा गुण आहे असं ज्ञानदेवाने अमृतानुभवामध्ये सुद्धा स्पष्ट केलेले. शब्द खूप उपयोगाचा असला तरी शब्दाने खरा अनुभव येत नाही, तो केवळ स्मृती जागृत करतो. शब्दाला अविद्येचा नाश व आत्मस्वरूपाचे ज्ञान ही दोन्ही कार्य करता येत नाहीत. शब्दाच्या ज्ञान करून देण्याच्या शक्तीला किती मर्यादा आहे ते ज्ञानदेवानी अमृतानुभवाच्या 6व्या प्रकरणात स्पष्ट केलं आहे. तीच गोष्ट ज्ञानदेवानी येथे मृगजळ आणि जाळ्यातील चंद्राच्या प्रतिबिंबानं स्पष्ट केली आहे.
म्हणून स्वामी स्वरूपानंद सांगतात, तैसे वाचा बळे प्रतीतीचा डौल, दावितीचे फोल शब्दज्ञानी. प्रतीती म्हणजे प्रचिती, प्रचिती आली असं जे शब्दानं सांगितलं जातं, शब्दज्ञानी असं जे सांगतात की मला प्रतीती आली, तर तो नक्कीच ती फोल गोष्ट आहे, व्यर्थ मिथ्या गोष्ट आहे हे उघड होतं. कारण परमात्मा स्वरूपाचं त्याला ज्ञान झालेलं असतं, तो पुन्हा प्रवृत्तीवरती येणारच नाही. मी ज्ञान करून घेतलं असं सांगायला तो वेगळा उरणारच नाही. त्यामुळे असं जो सांगतो त्याचं ज्ञान हे मिथ्या ज्ञान आहे. तया लागी सत्य ज्ञान ते तो नाही, होईल ऐसेही घडे केवी. त्याला हे सत्य ज्ञानच झालेलं नाही. थोडक्यात काय, तर शास्त्रांचा अभ्यास करून भगवंतांचं ज्ञान करून घेता येणार नाही. केवळ शब्दानं परमात्म्याचं ज्ञान करून घेता येणार नाही, कारण परमात्म्याचं स्वरूप शब्दातीत आहे. ते शब्दांनी जाणून घेता येणार नाही, तर ते केवळ अंतश्चक्षुनीच पाहता येईल. त्यासाठी प्रत्यक्ष अनुभवच घ्यायला हवा आणि तो अनुभव घेण्यासाठी इंद्रियांचं नियमन करून चित्त एकाग्र साधून विषयांपासून मन आवरून धरून अभ्यास योगाचा मार्ग भगवंतांनी 6व्या अध्यायात सांगितला होता. एकूण नामरूपासह सर्व काही परमात्माच आहे हे जाणून घेणं हे खरं ज्ञान आहे. पण म्हणून नामरूपासह साकार झालेल्या परमेश्वराला तुच्छ लेखणं हेही बरोबर नाही असं भगवंताने पुढच्या श्लोकात सांगितलं आहे. भगवंतांचा ऐश्वर्ययोग समजून घ्यायचा असेल तर तो तर्काच्या बळावर समजणार नाही. तर्काने जाणण्याचा प्रयत्न करणे म्हणजे कोंड्यात दाणा शोधणे, मृगजलाने जमीन भिजणे, पाण्यात टाकलेल्या जाळ्यात चंद्रबिंब सापडले असं मानण्यासारखं आहे. ज्ञान झाल्यासारखं वाटतं पण ते खरं ज्ञान असत नाही. मनुष्य स्थूल दृष्टीने पदार्थाचे ज्ञान करून घेत असतो. दोन एकाच आकाराची व एकाच रंगाची फळे ठेवलेली असली तर मनुष्य स्थूल दृष्टीने ती दोन फळे आहेत हे जाणू शकतो, पण त्या दोन फळातील वेगळेपणा त्या दोन फळांचे सूक्ष्म दृष्टीने अवलोकन करून जाणावा लागतो. तसेच परमात्म्याचे ज्ञान केवळ स्थूल दृष्टीला होणार नाही, केवळ चर्मचक्षुने तर्कज्ञानाने ज्ञान होणार नाही. त्यासाठी ज्ञानदेवाने दोन दृष्टांत दिलेले आहेत. कावीळ झालेल्या मनुष्याला पांढरं स्वच्छ चांदणं सुद्धा पिवळं दिसतं. मग ते लोक चंद्रासहित चांदणे पिवळे आहे असं म्हणतात, पण ते त्यांचे खरे ज्ञान असू शकते का? किंवा ताप आलेल्या मनुष्याला गोड दूध सुद्धा कडू लागतं. वास्तविक कडवटपणा दुधात नाही, मग त्या ताप आलेल्या माणसाचं ते ज्ञान खरं असतं का? पण ताप आलेल्या माणसाला तर दूध कडू लागलेलं आहे, मग त्या ताप आलेल्या माणसाचं ते ज्ञान खरं आहे का? वास्तविक तो अनुभव त्याला इंद्रियांनीच आलेला असतो, पण ते ज्ञान केवळ स्थूल दृष्टीचं असतं.
म्हणून ज्ञानदेव इशारा देतात की अशा स्थूल दृष्टीने परमात्म्याकडे पाहताना त्यात दोष पाहाल तर तसे करू नका. स्थूल दृष्टीनं या रहस्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण अशा दृष्टीचा उपयोग शून्य आहे. बाह्य ज्ञानेंद्रियांनी, तर्काने, चर्मचक्षूंनी परमात्म्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करणे म्हणजे स्वप्नामध्ये अमृत पिऊन अमरपणाची इच्छा धरण्यासारखं व्यर्थ चिन्ह आहे, असं ज्ञानदेवांनी सांगितलेलं आहे. नाही तरी स्थूल दृष्टी स्वीकारिता पाहणे ते पार्था जाय वय. स्थूल दृष्टीने जे पाहू जाती माते, न दिसे तया ते यथार्थत्वे. स्थूल दृष्टीने सामान्य जन परमात्मा स्वरूपाचे ज्ञान करून घेतात व आपल्याला ज्ञान झाले आहे असे मानतात, परंतु हे त्यांचे स्थूल दृष्टीने जाणणेच खऱ्या ज्ञानास प्रतिबंध करते. ही गोष्ट ज्ञानदेवाने विविध दृष्टांताने स्पष्ट केली आहे. पाण्यातील चांदण्याचं प्रतिबिंब पाहून ती रत्ने आहेत असं समजून जर राजहंस ती चोचीने उचलू लागला तर त्याची खडकावर चोच आपटणार नाही का? त्याप्रमाणे दिसणारे हे दृश्य जगत हे परमात्म्याच्या प्रतिबिंबाप्रमाणे आहे. ते खरे आहे असे समजून जो चालतो त्याची फसगतच होणार. पुढचा दृष्टांत आहे मृगजळाचा प्रवाह हा गंगेचा आहे असे मानून जर कोणी त्या ठिकाणी स्नानाला जायचं ठरवलं तर त्याची स्नान करण्याची इच्छा पूर्ण होईल का? कारण तिथे वास्तविक पाण्याचा प्रवाहच नाही, मृगजळ आहे, पाण्याचा केवळ तिथं भास असतो. पाणी आहे अशा कल्पनेने तो ऊर फुटेपर्यंत धावतो, पण त्याला पाण्याचा किनारच सापडत नाही, तर त्यात स्नान करण्याची इच्छा कशी फलद्रूप होणार? इथे स्थूल दृष्टीला जे पाण्याचे ज्ञान झाले ते खरे होते का? मागच्या दृष्टांतात किमान आकाशातली नक्षत्रे तरी खरी होती, त्याचे पाण्यातील प्रतिबिंब राजहंस खरं समजत होता. पण या दृष्टांताने माऊलींनी स्पष्ट केलं की जगताचा होणारा आभास हा मिथ्या मृगजळवत आहे, वास्तविक तिथं काहीच नाही. पण अज्ञानी मनुष्य मात्र ते मृगजळाप्रमाणे हे जगत खरं आहे असं समजून चालतो. कल्पतरू म्हणून बाभळीच्या झाडाची सेवा केली, त्या झाडाला पाणी घालून वाढवलं तर काय उपयोग? बाभळीच्या झाडाकडून मनुष्याची इच्छापूर्ती होईल का? कितीही प्रेमाने वाढवले तरी ते झाड काट्याने युक्तच असणार आहे. ते काटे टोचल्यामुळे मनुष्य रक्तबंबाळच होणार. तसेच या संसार वृक्षाची सुद्धा कितीही सेवा केली तरी त्यापासून सुखाची प्राप्ती होणार नाही. तेव्हा वृक्ष वाढवताना आधी तो कोणता वृक्ष आहे त्याचं ज्ञान करून घेऊन मग त्यापासून फलप्राप्तीची इच्छा केली पाहिजे. तसेच हा संसार कसा आहे हे जाणून घेतलं पाहिजे. अनेक दृष्टांत दिलाय विषारी सर्पाचा. विषारी सर्प आहे, पण स्थूल दृष्टीला त्या सर्पाचं ज्ञान झालं नाही आणि तो नीलमण्याचा दोन पदरी हार आहे असं वाटून जर तो उचलण्याचा प्रयत्न केला तर तो साप दंश करेल, मग प्राणास मुकावं लागणार नाही का?
हा संसारही तसाच विषारी आहे. पुढे सांगतात, पांढऱ्या शुभ्र गारा पाहून जर ती रत्न आहेत असं समजून त्या गोळ्या केल्या तर मनुष्याची फसगत होणार नाही का? गारा जशा बाह्यतः देखण्या असतात पण त्यांचे मूल्य मात्र शून्य असते. तसेच हा संसार बाह्यतः आकर्षक भासला तरी तो मृगजलवत मिथ्या आहे. खदिराच्या लाकडाचे निखरे लाल बुंद अतिशय तेजस्वी असतात, म्हणून त्यांचे खरे स्वरूप न जाणता हा मोठा ठेवा प्राप्त झाला आहे असं वाटून ते जर कोणी झोळीत भरण्याचा प्रयत्न केला तर हात भाजणार नाही का? तसेच हा संसारही त्याच्या बाह्य रूपाला भुलून मनुष्य जेव्हा सत्य मानून चालतो त्यावेळी त्याला चटके बसल्याशिवाय राहणार नाही. किंवा विहिरीतील प्रतिबिंब पाहून हा दुसरा सिंह आहे असं मानून जर सिंहाने त्यावर उडी घेतली तर त्याला विहिरीच्या पाण्यात बुडून मरावं लागेल की नाही? अशी ही स्थूल दृष्टी फसवी असते. त्यामुळे परमात्म्याचे रूप स्थूल दृष्टीला नीट आकलन होत नाही. अज्ञानी लोक जगात जे जे दिसते ते ते तितकेच आहे व ते खरे आहे असं मानतात. खरं तर स्थूल दृष्टीने पाहणे हे पाहूनही न पाहिल्यासारखेच आहे, कारण त्यामुळं खरं ज्ञान होत नाही. जे ज्ञान होते ते विपरीतच ज्ञान होते आणि मनुष्य तेच ज्ञान खरे आहे असे मानून चालतो. मग त्या विपरीत ज्ञानाने खरे ज्ञान कसे होणार? पण मोह पावलेले मूढ लोक बाह्य ज्ञानेंद्रियांनी झालेले ज्ञानच सत्य मानत असतात. यापुढेही ज्ञानदेवांनी सामान्य मनुष्याचं वागणं कसं असतं ते आणखी काही दृष्टांत देऊन स्पष्ट केलं आहे.